यांचं स्वागत आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी करत आहेत यानंतर विनंती करतोय पुढचे नेते मराठवाड्याची तोप मराठवाडा विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय धनंजयरावजी मुंडे साहेब महाआघाडीच्या पहिल्या जाहीर सभेचे प्रमुख वक्ते देशाचे नेते जाणते राजे आदरणीय साहेब व्यासपीठावर उपस्थित आपला सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब व्यासपीठावर उपस्थित आदरणीय साहेब आदरणीय जोगेंद्रजी कवाडे साहेब आदरणीय भाई जयंत पाटील साहेब नसीम खान साहेब माणिकरावजी ठाकरे साहेब व्यासपीठावर जेवढे नेते तेवढ्यांची नावं जर घ्यायची ठरवली तासभर त्याच्यातच जाईल म्हणून सर्वांची समा मागून व्यासपीठावर उपस्थित महाआघाडीचे सर्व सन्माननीय नेते आजच्या या महाआघाडीच्या पहिल्या प्रचार सभेला इथं उपस्थित माझ्या माता भगिनी वडील मंडळी मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या करून भावानो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रा जम्मू काश्मीरच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सैनिकांना आपण सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली आहे आणि कालच आपण युगपुरोक्ष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीपन साजरी केली आहे आप आपला परी प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे पण जम्मू काश्मीरचा हल्ला झाल्यानंतर या देशाचे 48 सैनिक शहीद झाल्यानंतर काही दिवसानंतर ज्या वेळेस आपण शिवजयंती साजरी करतो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवल्याशिवाय राहत नाही असाच एक ध्याड हल्ला सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संग्राम गडावर शाहीचे खनानी स्वराजाचे मावळे मारले पण त्या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याबाबत खंत व्यक्त केली नाही दिवसात साहित्य खानाची बोट तोडली हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराज आपल्याला सांगतो पण आज मात्र देशात एवढी मोठी दुःखद घटना होऊन एका गोष्टीचा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून वाईट वाटतात ज्या क्षणाला त्यांचा अंत्यविधी चालू होता त्या क्षणाला या देशाचे प्रधानमंत्री याच महाराष्ट्रात त्या अंत्यविधी पासून काही अंतरावर होती त्यांच्या सोबत राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा होते पण साध कुटुंबाला सुद्धा भेटावं वाटलं नाही हे दुर्दैव आज सबंध देश पाहतो अनेक दिवस चार वर्ष सात महिने आपण टीव्हीवर केंद्र सरकारची एक जाहिरात मी ही पाहिली मला जाहिरात तर पूर्ण आठवत नाही पण त्या जाहिरातीचे शेवटचे दोन ओळी आठवतात देश बदल रहा है मी अकरा डिसेंबर नंतर एका दिवशी पूर्ण दिवसभर टीव्हीवर होतो पुन्हा केंद्र सरकार ही जाहिरात दाखवतय का नाही दाखवत मला एकदा सुद्धा देश बदल रहा है याच जाहिरात पाहायला मिळाली नाही कारण अकरा डिसेंबरला खऱ्या अर्थानं देश बदलला होता भाजपकडून राजस्थान गेलं होतं छत्तीसगड गेलं होत मध्य प्रदेश गेलं होतं तेलंगणा गेलं होतं मिझोराम गेलं होतं खऱ्या अर्थानं देश बदलत हे चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आलं होत आज या महाआघाडीच्या नांदेड येथील गुरु गोविंद सिंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीत ज्या वेळेस महाआघाडीची प्रचाराची पहिली सभा होत्या आपल्या सर्वांच्या समोर एक विश्वास व्यक्त करा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बदलल्याशिवाय राहणार नाही मला आजही दोन हजार चौदाची भाई मोदीची भाषण ठेवतात एक व्यक्ती देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता स्वप्न होता छेदीच कोणी अच्छे दिन जर म्हणलं तर एक तर माणूस हसतो नाही तश देतो एवढी चेष्टा झाली की तुम्ही आम्ही चेष्टा केलेली सोडू द्या पण नरेंद्रभाई मोदीच्या मांडीला मांडी लावून बसणारे या महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते ज्यांचं नाव नितीन गडकरी चार महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनल ला मुलाखत द्यायला गेले वार्ताहाराने प्रश्न विचारले नितीन गडकरींनी उत्तर दिले शेवट एक प्रश्न विचारला जी आप बता सकते है इस देश में अच्छे दिन कब आने वाले नितिन जीने उत्तर दिल्ले या छे दिन, छे दिन कुछ नाही होते उसको महसूस करना होता है आज आपल्याला महसूस झालेत का अच्छे हे सुद्धा या सभेच्या माध्यमातून विचारण्याची गरज वाटते जाऊंगा काला लाऊंगा जाऊंगा देश के हर नागरिक के खाते में पंधरा लाख जमा एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर पंधरा लाख जमा झालेत पंधरा ला पंधरा पैसे सुधारणार काल पुढा केंद्रीय बजेट झालं त्या बजेटमुळे नरेंद्रभाई मोदींनी सांगितलं आता आम्ही शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये चार महिन्याला दोन हजाराच्या हिशोबाने देणार आमची परिवर्तन यात्रा चालू होती मी पश्चिम महाराष्ट्रात एकाचा भेद होतो मला अमरावतीत जिल्ह्यातील परतवाडी तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा फोन आला आणि त्याने मला सांगितलं बोला भाऊ काही करा तर मोदीला सांगा म्हणलं अरे मी कस सांगू ते म्हणलं कसही सांगा अरे म्हणलं सांगायचं काय ते म्हणलं दोन हजार चौदा मध्ये दिलेले पंधरा लाख खर्च करायचे कसे हा प्रश्न माझ्या समोर आहे आणि आता हे सहाजार देणार आहेत म्हणा खर्च करू का सीए नेमू मला हेच आता यांच्या फजव्या घोषणेला सामान्यातला सामान्य शेतकरी सुद्धा बोलणार पण एवढ्या वर्षभर भाजप आणि सेनेचे लोक का दम काढणार नाही पुन्हा येतील पुन्हा खोटे स्वप्न दाखवतील पुन्हा म्हणतील मोदी पंधरा लाख देणार आहेत कुणामधील खात्यावर सहा दहा येणार आहेत जर असं कुणी प्रचार करायला तुझ्याकडे करा आलं तर माझ्या वतीनं आपल्याला एवढंच सांगणं असा जर कोण भाजपचा आणि सेनेचा नेता जनतेला फसवायला आला तर त्याला एवढंच म्हणा की मोदी पंधरा लाख देईल त्यावेळेस देईल खात्यावर आमच्या सहा हजार येतील त्यावेळेस येतील तू तोपर्यंत चार पाच लाख रुपये उसने दे पुढचं पुढे बघू अरे त्याच करत भारतीय जनता पार्टी शिवसेनेने मिळून महागाईच्या विरोधात जाहिरात काढली जाहिरात होती बहुत हो गई महंगाई की मार आप बार, ज्या वेळेस या देशात पन्नास रुपये लिटर मी पेट्रोल मिळत होता भाजप आणि सेनेचे से हे पांडगुर आपल्याला महागाई फार वाढली म्हणत होते ज्या वेळेस देशात साठ रुपये किलोनी दाळ मिळत होती त्यावेळेस आपल्या समोर बहु महाराष्ट म्हणत होते ज्या वेळेस या देशात अवय चारशे रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेनी आपल्या समोर महागाईचा डोंगर उभा केला होता आज कस आहे पन्नास रुपयाचं पेट्रोल आज गेला दीड महिन्या पूर्वी चौऱ्यानव रुपयावर गेलो होत मी साधा सरळ सोपा हिशोब तुमच्या समोर बांधतो विनंती एवढीच आहे की मोबाईलचा खिचार लगेच कॅल्क्युलेटर काढून इथं करत बसू नका घरी गेल्यावर करा जर एखादा व्यक्ती त्याच्याकडे मोटरसायकल आहे आणि त्या मोटरसायकल मध्ये जर तो रोज दोन हजार चौदाच्या च्या हिशोबाने एक लिटर पेट्रोल टाकत असेल आणि आजच्या हिशोबाने पेट्रोलचा भाव जर ऐंशी रुपये असेल तर मागच्या चार वर्ष सात महिन्यात मोदी साहेबांनी आपली तीस रुपये प्रतिदिवशी मिटमिटकी केलेली आहे मोठी फसवणूक या देशातल्या जनतेनी जंदे जनतेची केलेली आहे म्हणून आज ही महा आघाडीची प्रचार सभा यासाठी आहे बघा युगायोग कसा आहे इतिहास सांगतो की कुठल्याही लढाईची सुरुवात सांगली आणि लवकर झाली तर विजयावर शिक्का असतो एकीकरण त्यांच्या युतीची चर्चा होऊन काल घोषणा झाली तिकडे महाआघाडीची पहिली प्रचार सभा नांदेडला या ठिकाणी सुरू झाली याचा अर्थ आता नियती सुद्धा आपल्या पाठीमागे सुरुवात आपली चांगली झाली सुरुवात आपली लवकर झाली विजय सुद्धा आपला निश्चित होणार आहे त्यामुळं आता विजयाच्या काळजी करायची गरज नाही मजेशी गोष्ट झाली ज्या दिवशी अमित शहा मातोश्रीवर गेले संबंध देशाचं लक्ष लागून होत तस आमचं लक्ष लागून होत एका संपादकाशी संपादकाशी मी संपर्कात होतो मी विचारत होतो दहा दहा मिनिटाला काय होत काय होत संपादक प्रयत्न वार्ताहराला विचारत होता आणि वार्ताहर सांगत होता आणखीन काही नाही आणखीन काही नाही व शेवटी संपादकांनी वार्ताला विचारलं अरे काय झालं ते मला काय नाही वागणी शेपूट घातलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ही शिवसेना पुनराचार चार झाली आणि हे भाजप आणि सेनेच भांडण जे नाटक आणि नौटंकी होती ती महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली हे गेली चार वर्ष झालं महाराष्ट्राच्या जनते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सर्व विरोधी पक्ष एकत्रित एक सांगत होता म्हणून आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं ना, आज नांदेड सारख्या या पुण्यनगरी ही प्रचाराची सुरुवात आहे महागाडीचे सर्व मान्यवर नेते इथ आहेत अपेक्षा एवढीच आहे महा महा की या महाशीर्वाद द्यावा आणि येणाऱ्या निवडणुकीत यश द्यावं ही सरकारीची विनंती करतो इथंच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मुंडे साहेब यानंतर या ठिकाणी व्यासपीठ आले आदरणीय आमदार अमित देशमुख माजी मंत्री यांचं स्वागत करण्यासाठी मी आमदार डी पी सावंत साहेबांना विनंती करतोय त्यासोबत जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमदार अमरनाथजी राजूरकर यांना विनंती करतोय आणि वजाजी मिर्झा जे